आणि या I T I मधील ज्यांनी प्रशिक्षण घेतात असे विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार, खरोखर आजचा दिवस हा अत्यंत आनंदाचा आमच्यासाठी आहे. ठाकूर साहेब आणि संयोजका त्यांनी आपल्या समोर विचार मांडले. जसा नामांतराचा विषय मराठवाड्याला नाव देण्याचा झाला तसा हा अचानक झाला, आम्हालाही माहित नव्हतं. आम्ही म्हणलं राठोड साहेब, सन्माननीय जोशी साहेब, तुम्ही या कार्यक्रमाची रूपरेषा कशी काय आमच्याशी काही बोलले नाहीये, पण आम्ही एक पुंडलिक हरी दानवेचे चिरंजीव म्हणून आणि या तालुक्याचं माजी आमदार या नात्यानं या कार्यक्रमाला आम्ही आलेलो आहोत. पण खरोखर हा कार्यक्रम आपल्याला शासकीय ठेवायचा होता, तर मग आता दादा माननीय रावसाहेब पाटील आपण दोघे माजी झालेलो आहे आता, पण हा कार्यक्रम शासकीय आहे. कोणी हसत नाही, बोलत नाही, त्यामुळे काय हे सगळे फिरून आणल्या सवय झालेली आहे. मग त्यांचा अभिनंदन, कारण काय तो कार्यक्रमच तसा आहे. मुकेशराव बरोबर आहे का खोटे आहे? ते बोलत नाही. तुमच्या समोर दादा कोणी बोलतच नाही, मी सोडलं तर कोणीच बोलत नाही. नाही, राठोड साहेब आणि जोशी साहेब आणि संबंधित अधिकारी इथं आहेत, पण हा कार्यक्रम शासकीय आहे आणि याला शासकीय म्हणजे लोकप्रतिनिधी माननीय संतोषरावजी दानवे साहेब, आपल्या तालुक्याचे आमदार, माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा अन्य या खात्याचे कौशल्य रोजगार उद्योग जगता व नाविन्यपूर्ण विभागाचे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मंत्री मंगल प्रभात लोढा असे असणं आवश्यक होतं असं मला थोडंसं वाटलं म्हणून ते बोललोय. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भोकरदन चे नामांतर हे आता स्वातंत्र्य सेनाजी सेनानी पुंडलिक हरी दानवे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणून आज हे आपल्या समोर विद्यार्थ्यांच्या जे काही तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे, ज्याला आपण दहावी पास झालो, बारावी पास झालो तर टी सी म्हणतो, त्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. आत्ताच आमचे राठोड साहेबांनी सांगितलं की देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही जिथं जाल तिथं मात्र आता ह्या नावाचा उल्लेख होणार आहे. खरोखर हे नाव आलं त्यामध्ये पुंडलिक हरी दानवे कसे होते, काय होते ते माझ्यापेक्षा माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांना चांगलं माहिती आहे, त्यावर ते सविस्तर बोलतील. मी तर त्यांचा चिरंजीव आहे, पण ते म्हणले तू चुकला की तुझ्या विरोधात जाईल. या पद्धतीनं राजकीय क्षेत्रात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. मग स्वातंत्र्य सेनानी झाल्याच्या नंतर आमच्या बाजूला एक डोंगरगाव आहे आणि त्या डोंगरगावामध्ये शफीकभाई चाऊस प्रस्थ होत आणि बंदुकी दोन्हीकडून दोन बंदुकी घेऊन येत होतात. आणि तेव्हा रजाकारी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनाच्या निमित्ताने त्यामध्ये वडील काही किस्से सांगत होते, आठवण देत होते. पण आता हल्ली पिढी ती काही जुनी ऐकायला तयार कोणी नाहीये. नवीन काय चाललं त्यावर चर्चा होते. पण या पद्धतीनं माननीय पुंडलिक हरी दानवे हे पाच लोकसभा लढले, त्यामध्ये तीन वेळास पडले, दोन वेळास निवडून आलेले. त्यामुळं माननीय दादा पालोदकर साहेब, माननीय कैलासवासी बाळासाहेब पवार यांच्या विरोधात लढून ते त्यावेळेस निवडून आलेले. आणि म्हणून पडत्या काळामध्ये संघर्ष करायचा आणि जिद्दीनं पुढे जायचं, ते हे आमचे वडील पुंडलिक हरी दानवे होते. मित्रांनो, त्यांचे किस्से सांगायला गेलो तर खूप वेळ होईल, पण खरोखर आज या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री कांबळे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय या खात्याचे मंत्री माननीय लोढा साहेब असतील, या महाविकास आघाडीचे माननीय शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून माननीय संतोषराव दानवे असतील, यांच्या सहकार्याने आज मोठ्या मनाने आज या I T आयला नामविस्तार सोहळ्याच्या निमित्ताने जोशी साहेब, राठोड साहेब हे नाव देण्यात आलेलं आहे, त्याचा आम्हाला आनंद झालेला आहे. आणि म्हणून मला सांगताना सांगायचं, माननीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेबांना की साहेब, आपल्या तालुक्यामध्ये घनसावंगी आणि अंबड I T I तिथं जशी झालेली तशी आता तुमच्याकडे दोन्हीकडे सत्ता असल्यामुळे तिथं काही नाही, तुम्ही बोला जसं होईल तसे आपल्या या I T I मध्ये जसं अंबडला आणि घनसावंगीला राठोड साहेब तुम्ही होता, दोन्हीकडे उत्कृष्ट अशी I T I आणि त्या I T आयच्या माध्यमातून जे मुलं आहेत हे मुलं शिकून मोठे होणार आहात आणि आता फ्युचर भविष्य I T I झाल्याच्या नंतरच तातडीनं पैसा कमवला जातो आणि पैसा कमवल्याच्या नंतर आपला लग्न सोहळा विवाहही लवकर होतो, हे सुद्धा आता रवी आजकाल सगळं दिसायला लागलेलं आहे. आणि म्हणून I T I हे कमी नाहीये, फक्त लक्ष देण्याची गरज आहे. या लक्ष देण्यामध्ये माननीय आमदार साहेब आपल्या तालुक्याचे आणि माननीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब हे नक्कीच देतील. आणि जे नाव दिलं या शासनानं, माननीय राज्याचे मुख्यमंत्री लोढा साहेब आणि परिवारातले काही ज्येष्ठ संस्था यांनी सुद्धा त्या नावाला संमती दिली आणि ती संमती दिल्याच्या नंतर आज तो योग आलेला आहे. खरोखर शासकीय कार्यक्रम होता, मोठा कार्यक्रम झाला असता. आजही पुंडलिक हरी दानवेचं नाव मी परवाच्या दिवशी दिल्लीत असताना सुद्धा घेतल्या गेलं, तिथं म्हणलं अरे बहुत अच्छा आदमी थे, म्हणजे जिथं गेलं तिथं ते परिचित नसताना सुद्धा नाव घेतलं जातं. तर थोडीशी का शॉर्ट कार्यक्रम ठेवला, पण आता दरवर्षी तुमचा हा कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि तिथं स्वातंत्र्य सेनानी पुंडलिक हरी दानवे या नावाचा उल्लेख आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून राजकारणाला बाजूला ठेवून जे काही समाजाच्या हिताचं आहे आणि माझ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे त्याला मात्र नक्कीच साथ दिली पाहिजे. ती साथ आपले लोकप्रतिनिधी म्हणून नक्कीच देतील, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं. आमचे वडील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून आणि नंतर जनसंघ, जनता पार्टी, भाजपा आणि नंतर अनेक संस्थातून गेलेले, त्यामुळे हे नाव देताना कसला विचार झाला मला माहित नाहीये, पण मी मुंबईला गेल्याच्या नंतर या राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री आणि आपले माननीय या खात्याचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा साहेबांना भेटणार आणि त्यांना गुच्छ देणार आणि अजितदादा आणि शिंदे साहेबांना देणार, त्यांचे आभार मानणार. आणि दादा आपले सुद्धा या लोकप्रतिनिधी म्हणून माननीय संतोषराव दानवे साहेबांचा आभार मानतो. आणि आज आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, अधिकारी आले. खरोखर सकाळीच मी माननीय संबंधित मंत्र्याशी काही बोललो, त्यांना म्हणलं तुम्ही या, ते म्हणले आम्हाला माहीतच नाही. अनेक जणांची जरा पंचायत झालेली आहे, त्यामुळं शासकीय कार्यक्रम करताना त्यामध्ये व्यवस्थितरित्या हा झाला पाहिजे. आणि आम्ही दोन्ही दानवे कार्यक्रमामध्ये परफेक्ट आहोत. मी तर आर एस एस मधून गेल्यामुळे सेपिक्सेट शिस्तीचा फार पालन करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं जर आम्हाला सांगितलं असतं तर चांगला कार्यक्रम अजून शोभा वाढेल असा नक्कीच केला असता. एवढंच मला या निमित्तानं खंत व्यक्त करायची. आणि पुंडलिक हरी दानवे एकोणीसशे सत्याहत्तर ला निवडून आले, त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी ला निवडून आले, एकोणनव्वद ला निवडून आले. अशी त्यांची मोठी कारकीर्द ही या राजकारणामध्ये झालेली आहे. आणि त्यांना संत या नावानं राजकारणामध्ये कुणी संत म्हणत नाहीये, पण पुंडलिक हरी दानवेंना संत या नावाला सुद्धा अन्य खूप मोठे वक्ते परिवारामध्ये काम करणारे यांनी असं या शब्द दिलेला आहे. आणि आज ते स्वातंत्र्य सेनानी पुंडलिक हरी दानवे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणून हे नाव देण्याचं काम या महाविकास आघाडीनं आपलं महायुतीनं हे केलेलं आहे. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आम्हाला इथं या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल माननीय राठोड साहेबाचं, माननीय जोशी साहेबाचं, माननीय I T आयतील सर्व कर्मचाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय हिंद, जय भारत.